तीन दिवसापासून बेपत्ता असलेल्या विवाहितेचा तिच्याच शेतातील विहिरीत आढळला मृतदेह हो। जालना जिल्ह्यातील खादगाव येथील घटना पती व सासरा यांना घेतले ताब्यात महिन्याची चिमुकली झाली आईविना जालना जिल्ह्यातील खादगाव येथे एक मन हेलावून टाकणारी घटना उघडकीस आली या घटनेविषयी सविस्तर माहिती अशी दिनांक दोन नोव्हेंबर रोजी खादगाव येथील विवाहित महिला नामे सानिया शेख साजित व एकवीस वर्ष हल्लीमुक्काम राहणार चंदनझिरा जालना हरविण्याची तक्रार तिचा पती शेख साजिद यांनी चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये मिसिंग दाखल केली यावरून या महिलेचा शोध सुद्धा पोलीस घेत होते मात्र आज अचानक या महिलेचा मृतदेह तिच्या शेतात म्हणजे खादगाव तालुका बदनापूर जिल्हा जालना येथे शेतात असलेल्या विहिरीत पाण्याच्या वर तरंगताना आढळून आलाय सदर घटना ही चंदनझिरा पोलिसांच्या टीमने त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी सदर घटना मयत विवाहित महिलेच्या घरच्यांना माहिती होताच जिल्हा रुग्णालयात शेकडो त्यांच्या नातेवाईकांनी गर्दी केली आमच्या मुलीला तिच्या पतीने व सासरी तसेच दीर यांनी मारल्याचे म्हटले कारण ते मागील कित्येक दिवसापासून आमच्या मुलीला माहेरून पैशा एक लाख आण पन्नास हजार आण असे म्हणून नेहमी आमच्याकडे पाठवून देत होते आमची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे आम्ही पैसे देऊ शकलो नव्हतो त्यामुळे ते आमच्या मुलीला नेहमी मारहाण करत त्रास देत होते मात्र आता त्यांनी आमच्या मुलीला मुलीचा काटाच काढलाय त्यामुळे त्यांना कडक शिक्षा व्हावी अशी मागणी मयत विवाहित महिलेच्या नातेवाईकांनी केली तर या संदर्भात चंदनझिरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी माहिती दिली आहे की यामध्ये जे पण कोणी आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करून योग्य ती कारवाई केली जाईल व या मयत विवाहित महिलेच्या मृत्यू प्रकरणी या परिवाराला योग्य तो न्याय दिला जाईल अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी प्रसार माध्यमांना दिली अठ्ठावीस मे दोन रोजी आमच्या भाषेचे लग्न शेळगाव येथील दिलारूबाई मुलं दिलारभाई यांच्या मुलाशी झाले परंतु दोन चार महिने ते चांगले राहिले त्याच्यानंतर त्याच्या डिमांड जे आहे मुलीला जातक छर्च करण्यात आला मुलीचा आणि वेळोवेळी डिमांड करण्यात आल्या पन्नास हजार एक लाख रुपये मागण्यात आले आता हे लोक मोलमजुरी करणारे माझे जे जाजे आहेत हे लोक मोलमजुरी करणार आहेत हे दे पैसे देऊ शकत नव्हते आता आत्ता दहा सात आठ दिवसापूर्वी पण मुली माहेर मुलगी माहेर होती जवळ ते तिचा नावर आणि ते घेऊन आले होते त्या दिवशी पण त्या यांना पैशाची डिमांड करण्यात आली आणि पैशाची डिमांड पूर्ण झाल्यामुळे आमच्या भाषेची निर्गुणपणे हत्या करण्यात आली त्या हत्येमध्ये सासू सासरा नवरा तिचे दोन्ही धीर आणि तिचे ननन आणि जवय ह्या लोकांचा सहभाग आहे सगळ्याच कुटुंबाचा जवळपास फार कठीण त्रास होता त्यांना आणि हा त्रास ती सहन नाही करू शकली आणि हे जवळपास एक वर्षापासून तिचा छळ चालू होतो आम्ही दोन वेळेस समजून सांगितलं तिला मायरी पाठवलं बा जाज ना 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 ना, जा होतच असतात थोड्या बोड्या कुटुंबात हा छोट्या मोठ्या घटना घडतच असतात असं समजावून सांगून आज मुलीला आणि परिस्थिती गरीब असल्यामुळं ते पर्याय नव्हता ना म्हणजे संसार केल्याशिवाय त्याच्यामुळे के ती राहिली परंतु आता तिला जास्त त्रास सहन झाला आणि ह्या लोकांना निर्गुण हत्या केली तिची आता दोन तीन दिवसापूर्वी यांना जास्त फाशी जन्मठेपी शिक्षा व्हायला पाहिजे मी तर म्हणतो तात्काळ फाशी द्यायला पाहिजे अशा आरोपी यांना समाजात राहण्याचा अधिकार नाही असे आराम तिचे लोक समाजात राहता नाही हे समाजात राहिलेच हे बाकीच्या समाजाला चुकीला संधीच जाईल असे लोक समाजात राहिले महिलाचं नाव सानिया होत आणि तिच्या पतीचं नाव शेख फारुख होत तिचं वय वीस वर्ष बावीस तीस वर्ष मी तिचा मामा आहे माझं नाव रियाज का पठाण चंदन झिरा येते दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी मिसिंग नंबर पंचावन्न ऑब्लिक पंचवीस त्यामध्ये मिसिंग महिला जी आहे ती सानिया फारुख शेख व एकोणीस वर्ष राहणार खातगाव शिवार ही मिसिंग झाल्यामुळे सदर मिसिंग दाखल करण्यात आली होती आणि त्याचा तपास सी बारा सहासष्ट भवरे यांनी केला दोन दिवस सुमारेचा शोध घेतला परंतु तो तु मिळून आला नाही त्यानंतर दिनांक आज रोजी जी आहे सदरची महिला ही त्यांच्या शिवारातील विहिरीमध्ये महत अवस्थेत मिळून आलेली आहे त्या ठिकाणी आमची पोपनी दामदर मॅडम आणि यांनी सगळ्यांनी आम्ही सर्वांनी भेट दिली आहे आणि त्यानंतर सदरचे प्रयत्ता पोस्टमॉर्टम करीता सरकारी दवाखान्यात आणलेले आहे आणि आम्ही सदर याच्यामध्ये पुढील कारवाई करीत आहोत आता यांच्या मैताचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार पुढील कारवाई केली जाईल त्यांनी जर संशय व्यक्त केला तर त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून आम्ही पुढील कारवाई करीत आहोत ठीक